डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाचे सिनेट सदस्य आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक प्राध्यापक संजय कांबळे उमरगा लोहारा मतदारसंघातून निवडणूक लढवणार आहेत. विधानसभा मतदारसंघाचा संपर्क दौऱ्यादरम्यान शिवसेना उबाठा गटाकडून मतदारांनी त्यांना पहिली पसंती दिलेली आहे.
उमरगा लोहारा मतदारसंघातील सर्व बांधवांना, बंधू भगिनींना माझा सप्रेम नमस्कार. बंधूंनो, या विधानसभेची निवडणूक आता भविष्यामध्ये लागणार आहे. या निमित्तानं मी विधानसभेचा इच्छुक तर आहेच, परंतु चळवळीमध्ये गेल्या पन्नास तीस चाळीस वर्षापासून मी काम करत आहे. हे करत असताना उमरग्यामध्ये मी जे पाहतोय की सर्वात जिव्हाळ्याचा प्रश्न लोकांचा उमरगा शहरामधला असेल, मुरुम शहरामधला असेल किंवा लोहारा शहरात, पाणी प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे. आणि पंधरा वर्ष पंधरा दिवसाला एक वेळेस पाणी जर उमरग्यातल्या माणसाला मिळत असेल तर ही पंधरा वर्षाची देण म्हणायची का आपण? माझे बरेचसे मित्र म्हणतात की विकास झाला, विकास झाला. नेमका विकास म्हणजे काय आहे की गेल्या साडेबारा वर्षाचा लेखाजोखा आणि अडीच वर्षाचा लेखाजोखा सन्माननीय आमदाराचा मांडला असता तर साडा साडेबारा वर्षामध्ये शून्य काम असणारा आमदार अडीच वर्षामध्ये निधी आणलाय असं म्हणतायत, पण तो पन्नास टक्के निधी कुठं जाणार आहे तुम्हाला माहीत आहे. म्हणून उमरगा लोहाऱ्यातली जनता डोळ्यासमोर ठेवून कुठलंच काम होत नाही, ही वस्तुस्थिती आहे. उमरगा तालुका कशामुळे ओळखला झालाय तर तो गद्दारीमुळे ओळखला चाललाय. इथं सामान्य शिवसैनिकांनी मदत गोळा करून दोन हजार नऊला आमदार केला. त्यांच्यासमोर एक बलाढ्य उमेदवार, आर्थिकदृष्ट्या संपन्न असणारा उमेदवार होता. त्यावेळेसची परिस्थिती त्या आमदाराची आजची आर्थिक परिस्थिती काय आहे याचा लेखाजोखा आमदारांना मांडावा लागेल. एकीकडे असं म्हणायचं की उमरगा आणि लोहारा तालुक्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे किंवा उबाठा किंवा महाविकास आघाडीकडे मागणाऱ्याची, तिकीट मागणाऱ्याची संख्या प्रचंड आहे, ही वस्तुस्थिती आहे ना. पण गद्दाराच्या पक्षामध्ये उमेदवारी मागत नाहीत, दुसरी माणसं मागत नाहीत, ही शोकांतिका आहे. एक तर तो हुकुमशाह असेल पक्ष चालवणारा, किंवा सामान्य घरातून आलेला हा आमदार भविष्यामध्ये तो हुकुमशाह झाला, आर्थिकदृष्ट्या संपन्न झाला, ज्यांनी आमदार केलं त्याच्याही पेक्षा श्रीमंत झाला.
आणि म्हणून दुसरी माणसं उमेदवारी मागत नसतील, कारण ते तपासलं पाहिजे. उमरगा तालुक्यामध्ये एकटाच आमदार फिरतो आणि मी बोलू नये कारण त्या दुसऱ्या त्यांच्या मुलीला ते प्रोजेक्शन देतात. भविष्यात विधानसभेचं त्यांचा निकाल विरोधात गेला, गद्दार म्हणून जर विरोधात गेला, शिवसेनेची फसवणूक केली म्हणून जर निकाल विरोधात गेला तर मुलीलाच विधानसभेची उमेदवारी देण्याची ही मानसिकता ही सरंजामी मानसिकता आहे. म्हणून पंधरा वर्ष कमी जास्त प्रमाणात मी म्हणत नाही काम केलं असेल किंवा नसेल केलं, परंतु आता त्यांना खाली बसण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण सन्माननीय उद्धव ठाकरेंचा त्यांनी अपमान केलेला आहे, बाळासाहेब ठाकरेंचा अपमान केला आहे, सामान्य शिवसैनिकाचा त्यांनी अपमान केलेला आहे आणि उमरगा तालुका हा अपमान कधीच सहन करणार नाही. प्रतिष्ठा महत्वाची, आर्थिक सुबत्ता तर महत्वाची आहे, त्याबरोबरच उमरगा तालुक्याची यांनी प्रतिष्ठा घातलेला हा गद्दार आमदार सर्वसामान्य शिवसैनिकाच्या विरोधामध्ये काम करतो. म्हणून येणारी निवडणूक पंधरा वर्षाचा लेखाजोखा त्यांना मांडावा लागेल. अडीच वर्षाच्या कामावर त्यांना मतं मागता येत नाही. अडीच वर्षाचं काम हे त्यांचं कलंकित काम आहे, हे गद्दाराचं काम आहे, हे शिवसेनेला उद्ध्वस्त करण्याचं काम आहे, बाळासाहेब ठाकरेंना अपमानित करण्याचं काम आहे, उद्धव ठाकरेंना अपदा अपमानित करण्याचं काम आहे आणि शिवसेनेला आणि उमरगा तालुक्यात ज्या ज्या म्हणून कोणी लोकांनी मतं दिलेत त्यांचा अपमान करण्याचं हे काम आहे. हे पाप आहे. त्यांचे बगलबच्चे कितीही म्हणू की आमचा आमदार काम करतो, काम करतो म्हणजे नेमकं काय करतो? गुप्तदारीतले पैसे स्वतः घेतो. सोनाराच्या धंद्यात मला कळालं की सोनाराच्या धंद्यात सुद्धा काम करतो. नम तुम्हाला सांगतो जमिनीच्या व्यवहारामध्ये काम करतो. किती पैसा पाहिजे आमदारांना? आणि हे जनतेच्या लक्षात आलेलं. इथल्या शंभर शंभर एकर शेती असणाऱ्या लोकांना सुद्धा मुला मुलीचे लग्न करत असताना खर्चावर रिस्ट्रिक्शन ठेवावं लागतं, बंधनं ठेवावं लागतं. हा माणूस पाच कोटी लग्नाला खर्च करतो, हा पैसा कुठला? हे सर्वसामान्याला उत्तर द्यावं लागेल त्यांना. देशाचे सर्वोच्च नेते शरदचंद्रजी पवार साहेब या त्यांच्या मुलीच्या लग्नामध्ये एक पेढा ते देतात लग्नात आले येणाऱ्या लोकांना. हा माणूस राम मंदिराचा देखावा करतो, त्याच्यावर कोटी दोन कोटी खर्च करतो. अरे तू कुठून आला, तुम्ही कुठून आलात, तुमची त्यावेळेची परिस्थिती काय? आज सुद्धा लोकांकडे पावत्या आहेत, तुम्हाला त्या निवडणुकीमध्ये मदत केल्याच्या पावत्या आहेत, त्याला काय उत्तर देणार आहेत तुम्ही? आणि तुम्ही आमदारामध्ये एवढं श्रीमंत कसं काय होऊ शकता? ज्या सन्माननीय प्राध्यापकांना तुम्हाला नेतृत्व दिलं त्याच्याही पेक्षा तुम्ही पुढे गेलात. श्रीमंती वाढविण्यासाठी रिझर्वेशनच्या आमदारांनी काम करू नये. जनतेची श्रीमंती वाढली पाहिजे, बौद्धिक श्रीमंती वाढविला वाढली पाहिजे. आणखीन बोलण्यासारखं पुष्कळ आहे.
वेळेचा अभाव आहे. स्वतंत्र मला मुलाखत या सगळ्या उमरगात आणि लोहारा परिसरातल्या सगळ्या कामावर मला मुलाखत स्वतंत्रपणे द्यायची आहे. माझी विनंती आहे की त्या आमदारांनी स्वतःहून माघारी बसलं पाहिजे. पंधरा वर्षाचा काप काळ खूप मोठा आहे. या पंधरा वर्षाचा लेखाजोखा त्यांना मांडायचा असतात तर त्यांचं काम शून्य असल्यामुळं जनतेने खाली बसवण्यापेक्षा स्वतःहून खाली बसावं असं माझी विनंती आहे.